धावपळ झाली ना जरा तुझी.
लय धावपळ झाली, लय फास्ट आलो मी.
मग तुला वाटलं शूटिंग हुकून जायचं.
मला थोडं लेट झालं म्हणलं उपयोग नाही, त्यामुळे मला चला लवकर. तुम्ही म्हणलात नऊ वाजता, मला नऊच्या पण आधी आपल्याला पोहोचायचं.
आणि सचिन सरांचा मी फोन केलाय, त्यांनी तर केलाच नाही, मी केलाय त्यांना.
काय दुखतंय त्यांचं नेमकं?
काय कळाना म्हणलेले, आ- आवाज झोपीतून त्यांचा पोराने उचलला फोन.
त्यांना म्हणून आता काय करा, दोन तीन दिवस आरामच करा म्हणून. एवढे अडण होते म्हणलं.
हम्म जेप गेलती, चेंगारली होती त्यांची.
चेंगारलं त्या तुम्ही म्हणलात मला.
लाव इथं गाडी एक मिनिट, इकडे लाव, इकडे पुढं. पोलीस स्टेशन पासून चोरी जायची नाही तुझी गाडी. असं चोरीचं दार्जिन आहे सगळं, असं चोरीला लय दार्जिन आहे.
हा लय चोरीला काही जमतंय,
हा, आता लोकांची गाडी आणली, चो चोरी जायची, मग काय करायचं?
उपयोग होईल मग, लय अवघड होईल मग.
हा, जसं तुला कर्जतलं माहिती तसं आम्हाला श्रीगोंद्यातलं जरा माहिती आहे. म्हणजे कोणत्या चौकात काय आहे.
हा
हा, चालायचं.
चला
बायकोन थोडं काम सांगितलंय आता, आता ते बी करावं लागते.
काय
त्यांना वाटतं लय टक टकाटक राहावा, मग मला इस्त्रीचे कपडे दिलेत, इस्त्री केलीच पाहिजे थोडं बाहेर त्यांना बी वाटतं चार चौकात चांगलं दिसलं पाहिजे.
दाढी इस्त्री करायला मला पण बायकोनं आज इस्त्री करून दिली.
तुला इस्त्री करून आला काय?
फक्त बघा मग शर्ट येऊस तर चुरगाळला ते एवढ्या लांब यायचं म्हणलं.
पण इस्त्री करून लावलंय.
बायकांचं म्हणणं फक्त एवढं असतं की आपला नवरा दिसाय चांगला आहे, मग त्याने थोडं टकाटकमध्ये राहायला पाहिजे.
हा, चकाचक राहिलं पाहिजे.
आपण राहत नाही दोघं नाही, हे वाढलेलं असतं.
चल चल. गाणं बंद करा. गाणं बंद. इस्त्रीला टाकलं जमन का? तुला सांगतो, आवर्जून कपडे दिलेत इस्त्रीचे, पॅन्ट शर्ट. त्यांना वाटतं बाहेर निघताना चष्मा गॉगल टकाटक राहिलं पाहिजे, रुमाल पाहिजे, परफ्यूम मारलेलं पाहिजे.
ते सगळ्या गोष्टी तर लागतातच की.
हा, लय तोंडाच कधी आपण कांदा वगैरे खातो ना, मग इलायची खाल्ली पाहिजे.
हम्म काय झालंय,
हम्म.
बेकार झालं. टोपी माझी सापडणार ना, त्यामुळं मग.
हा, तुझे केस तसलेच आहेत. होय, घे ना.
ड्रायक्लीन करत हो ना, मोजत नाही.
नाही, इस्त्री. त्यांचं दुकान दाखवलं, कोणत्या दुकानात आलंय
संगम ड्राय क्लीनर्स.
हे मोजून घे ना मित्र.
मोजायची काही गरज नाही, मोजायची काही गरज नाही.
हा, हो हो हो, मी परफ्यूम सुद्धा घेऊन हिंडवतोय सोबत.
एकड द्या, एकड द्या. दोन्ही घेऊन जा. नको. घेऊन जा.
अहो नको मला वाचा द्या.
कोणतं देऊ?
आणि नाही का दोन्ही बी देतात म्हणले होते.
आता
हर्षद, अरे इथून तुला सांगतो, रेग्युलर ड्युटी. दूध आण, दूध दूध नाही बरं का, दळण आणायचं, किराणा आणायचा. हे आता इकडे चालू झालं,
झालं माझ्याकडे चालूच आहे.
चालूच आहे का?
पहिल्यापासून होतं ना, आत्ता आहे. फक्त आता थोडा ताण जास्त पडायला लागलाय.
हा, अं, मोजून घ्या ना कमीत कमी. सहा आठ आहे, दोन पॅन्टीन ना सहा शर्ट. हा, nitinaswar घ्या. किती रुपये?
किती पाहिजे?
आठ सांगितलं. हा.